Spardhapariksha Digital Study, 4 August 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 4 ऑगस्ट 2025 चालू घडामोडी. 1. राज्य विशेष आणि योजना. अ. सिक्कीम सबॅटिकल रजा योजना. सिक्कीम हे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सबॅटिकल रजा योजना लागू करणारे भारतातील पहिले राज्य बनले आहे. ब. अवस्थ साथी योजना, पश्चिम बंगाल. ही एक आरोग्य विमा योजना असून पश्चिम बंगाल सरकारने सुरू केली आहे. क. ऑपरेशन नया सवेरा, बिहार. मानवी तस्करी रोखण्यासाठी बिहार पोलिसांनी ही मोहीम 2025 मध्ये सुरू केली. 2. क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम. अ. Bastar Olympic Khelo India Tribal Games. छत्तीसगडच्या बस्तर ऑलिम्पिकला राष्ट्रीय स्तरावर खेलो इंडिया ट्रायबल गेम्स असे नाव देण्यात आले आहे. ब. Parimal Nathani Call of the Gir. Call of the Gir हे पुस्तक परिमल नाथानी यांनी लिहिले आहे. 3. आंतरराष्ट्रीय व जागतिक दिवस. अ. वर्ल्ड वाईड वेब दिन, 1 ऑगस्ट. WWWचा शोध व त्याचा प्रभाव लक्षात घेण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. 2025ची थीम भविष्याचे सशक्तीकरण, समावेशक, सुरक्षित आणि मुक्त वेब तयार करणे. 2024ची theme Web, a global force for good. 4. अर्थव्यवस्था आणि उद्योग. अ. फेसलेस ॲडज्युडिकेशन, केरळ. वस्तू आणि सेवा कर GST अंतर्गत फेसलेस ॲडज्युडिकेशन लागू करणारे पहिले राज्य केरळ आहे. ब. ॲल्युमिनियम उत्पादन, भारत. ॲल्युमिनियम उत्पादनात भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. 5. योजना आणि मंत्रालय. अ. PMKSY योजना. प्रधानमंत्री किसान संपदा योजना ही अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयांतर्गत लागू होते. ब. PMNDP योजना. प्रधानमंत्री राष्ट्रीय डायलिसिस कार्यक्रम PMNDP राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राबवण्यात येतो. क. स्वयंशक्ती सहकार व नंदिनी सहकार योजना. महिला नेतृत्वाखालील सहकारी संस्थांसाठी राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळाने NCDC या योजना सुरू केल्या आहेत. 6. संरक्षण व तंत्रज्ञान. अ. हिमगिरी, भारतीय नौदल. निलगिरी वर्गातील प्रोजेक्ट 17A तिसऱ्या युद्धनौकेचे नाव हिमगिरी असून ती भारतीय नौदलाला सुपूर्द करण्यात आली आहे. ब. VCOAS Pushpendra Singh. Para रेजिमेंटचे ले. जनरल पुष्पेंद्र सिंग यांची भारतीय लष्कराच्या उपप्रमुखपदी VCOAS नियुक्ती झाली आहे. क. होप स्टेशन, प्रोटोप्लॅनेट. बेंगळुरूस्थित अंतराळ कंपनी प्रोटोप्लॅनेटने इस्रोच्या सहकार्याने लडाखच्या त्सो कार भागात होप स्टेशन सुरू केले. 7. विधेयक व संसद. अ. भारतीय विमान विधेयक 2024. हे विधेयक लोकसभेत नागरी उड्डाण मंत्री के. राममोहन नायडू यांनी मांडले आहे.
4 ऑगस्ट दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1956, भाभा अणुशक्ती केंद्र तुर्भे येथे अप्सरा ही भारताची सहावी अणुभट्टी कार्यान्वित झाली. जन्मदिवस. 1730, पानिपतच्या तिसऱ्या युद्धातील सरसेनापती सदाशिवराव भाऊ यांचा जन्म. मृत्यू 14 जानेवारी 1761. 1845, कायदेपंडित, समाजसुधारक व राजकीय नेते, उत्तम प्रशासक व काँग्रेसचे एक संस्थापक सर फिरोजशहा मेहता यांचा जन्म. मृत्यू 5 नोव्हेंबर 1915. 1863, पातंजलीच्या संस्कृत महाभाष्याचा मराठीत अनुवाद करणारे विद्वान महामहोपाध्याय वासुदेवशास्त्री अभ्यंकर यांचा जन्म. 1894, साहित्यिक व वक्ते नारायण सीताराम तथा ना. सी. फडके यांचा जन्म. मृत्यू 22 ऑक्टोबर 1978. मृत्यू दिवस. 1937, प्राच्यविद्या पंडित व कायदेतज्ञ डॉक्टर काशीप्रसाद जायस्वाल यांचे निधन. जन्म 27 नोव्हेंबर 1881.